एक्का पवार साहेबांचा फाकड्या, हा हुकमाचा एक्का पवार साहेबांचा फाकड्या. हात नाही धरायचा रोही दादाचा नाद नाही करायचा. ए हात नाही धरायचा रोही दादाचा नाद नाही करायचा. सगळ्या मैदानावर फक्त तुतारीचा आवाज, सगळ्या मैदानावर फक्त तुतारीचा आवाज. हात नाही धरायचा दादाचा नाद नाही करायचा. ए हात नाही धरायचा रोही दादाचा नाद नाही करायचा.
तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील आबासाहेबांचा हा ठाण्या वाघ, गोरगरिबांचा कैवारी, नवयुवकांसाठी MIDC. हा हुकमाचा एक्का पवार साहेबांचा फाकड्या, हा हुकमाचा एक्का पवार साहेबांचा फाकड्या. हात नाही धरायचा रोही दादाचा नाद नाही करायचा. ए हात नाही धरायचा रोही दादाचा नाद नाही करायचा. ए कुणीच करायचा नाही.